सर, मोटारसायकल चोरी प्रकरणी मोठी टोळी हस्तगत केली आहे. नक्की काय प्रकार होता, कशा प्रकारे गुन्हा दाखल?
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात ज्या मागील काही दिवसात वाहन चोरीच्या घटना वाढल्या होत्या, त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त चौबे सरांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या डिटेक्शनवरती फोकस करण्यासाठी. त्या अनुषंगाने परिमंडळ 1 <clears throat> च्या कार्यक्षेत्रात माननीय पोलीस उपायुक्त आटोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक विशेष पथक तयार केलं होतं, ज्याच्यामध्ये पिंपरी पोलीस स्टेशनचे API Digambara Tigre आणि 4 पोलीस स्टेशनचे DBची टीम अशी एक विशेष टीम तयार केली होती आणि या टीमने अतिशय अल्प कालावधीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. जवळपास आम्हाला त्याच्यामध्ये 37 मोटरसायकल, 2 ऑटोरिक्षा असे 39 वाहनं जे साधारणतः 5 लाख रुपये किमतीचे, 50 लाख किमतीचे आहेत, हे वाहनं आम्ही जप्त केलेले आहेत. आणि त्याचबरोबर या गुन्ह्यांमध्ये 5 आरोपींना अटक केली, त्या रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि या कारवाईमुळे संभाव्य वाहन चोरींना देखील प्रतिबंध झालेला आहे.
यात किती लाखांचा मुद्देमाल होता आणि यामध्ये किती आरोपी अटक आहेत?
हे वाहनं जे आहेत ते 37 मोटरसायकली, 2 ऑटो रिक्षा आहेत. याच्यामध्ये आम्ही 5 आरोपींना अटक करून त्यांच्याकडनं हे रिकव्हर केले आहेत आणि हा मुद्देमाल साधारणतः 50 लाख रुपये इतक्या किमतीचा आहे.
या अगोदर या गुन्हेगारांना काही आरोप निष्पन्न होते?
हां, अगोदर हे आरोपी रेकॉर्डवरचेच आहेत. मोटरसायकल चोरी करण्याची त्यांची टेंडन्सी आहे आणि या 5 आरोपींवरती साधारणतः 7 ते 8 गुन्हे हे पूर्ण महाराष्ट्रात दाखल आहेत.
सर, पिंपरी चिंचवड शहरात वाहन चोरी प्रकरणात मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाते. या वाहन चोरी प्रकरणी स्थानिक नागरिकांना आणि इतर यांना काय आवाहन कराल?
तुलनेने आता टू व्हीलर चोरी करणं हे फार इझी झालेलं आहे. बऱ्याच वेळेस निष्काळजीपणामुळे पण देखील चोरी होत आहेत. बरेचसे योग्य पद्धतीने हँडल लॉक न करता लोक निघून जात आहेत. तर सामान्य जनतेला मी हेच आवाहन करेल की आपलं वाहन जेव्हा पार्किंग कराल तेव्हाच ते व्यवस्थित लॉक आहे याची खात्री करावी. त्याचप्रमाणे ते कुठेही आडबाजूस न लावता जिथं CCTV असेल अशा ठिकाणी, वर्दळीच्या ठिकाणी लावलं तर हे प्रमाण कमी होऊ शकेल.